आरक्षण हा संविधानाचा, भारताचा आत्मा असून समानता आणण्यासाठीची सकारात्मक कृती आहे. आरक्षण म्हणजे एखाद्याचा अधिकार हिरावून घेणं नव्हे, असं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे. उपराष्ट्रपती महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असून आज त्यांच्या हस्ते मुंबईत एल्फिन्स्टन टेक्निकल हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये संविधान मंदिराचं लोकार्पण झालं, त्यावेळी ते बोलत होते. संविधानिक पदावरची व्यक्ती परदेशात जाऊन आरक्षण हटवण्यासंदर्भात वक्तव्य करते, यातून आरक्षण विरोधी मानसिकता पुढे कशी सोपवण्यात आली आहे हे दिसून येतं, असंही ते म्हणाले. परदेशात असताना आपण सर्वप्रथम भारतीय असतो. राष्ट्रहित सर्वोच्च स्थानी असून राष्ट्रासाठी अहितकारक असलेल्या तत्वांना फोफावू देणं म्हणजे राष्ट्रधर्माचा घोर अपमान आहे. अशा शक्तींना रोखणं हे आपलं दायित्व आणि राष्ट्रधर्मही आहे, असं उपराष्ट्रपती म्हणाले.
जब भी विदेश जाएं, भारत की भूमि के दूसरी तरफ जाएं, first and last we are भारतीय। भारतीयता ही हमारी पहचान है। हमारे राष्ट्रवाद के प्रति हमारी भावना झलकनी चाहिए। राष्ट्र ही सर्वोपरि है। राष्ट्र के अहितकारी तत्वों को बढ़ावा देना सरासर अमर्यादित और राष्ट्र धर्म का घोर अपमान है। इन ताकतों को कुंठित करना हमारा परम दायित्व और राष्ट्र धर्म है। जो विपरीत दिशा में है, संविधान के द्वारा सुझावे रास्ते के विपरीत चल रहे हैं, उनको चिंतन मंथन करना चाहिए। देश को ध्वंस करने का मानस रखने वालों को सबक सिखाना हमारा मकसद है, न कि उनको गले लगाना।
पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर हा दिवस आपण कधीही विसरता कामा नये, असं सांगत आपल्या लोकशाहीसाठी तो काळा अध्याय होता, असं उपराष्ट्रपती म्हणाले. संविधान हत्या दिवस आपल्याला तत्कालीन पंतप्रधानांच्या हुकुमशाही मानसिकतेची आठवण करून देतो. हा दिवस धडा घेण्याचा आहे, असंही उपराष्ट्रपती म्हणाले. संविधान हे केवळ पुस्तक नसून ते वाचून जाणून त्याचा आदर झाला पाहिजे, असंही उपमुख्यमंत्र्यांनी उपराष्ट्रपतींनी सांगितलं. उपराष्ट्रपतींच्या हस्ते आज राज्यातल्या चारशे चौतीस शासकीय प्रशिक्षण संस्थांमधील संविधान मंदिराचं लोकार्पण करण्यात आलं. समाजात आज संविधानाबद्दल अधिकाधिक जागृती करण्याची आवश्यकता असून संविधान मंदिराची निर्मिती ही त्या दिशेनं टाकलेलं एक आश्वासक पाऊल आहे, असंही ते म्हणाले. या कार्यक्रमाला केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन आणि राज्याचे कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा उपस्थित होते.